देशातील सर्व धर्माला त्यांची प्रार्थना करणं, त्यांची उपासना करणं, त्यांच्या पवित्र स्थानाची रक्षा करणं याचे अधिकार प्राप्त असताना ज्याला वर्ल्ड हेरिटेज म्हटलं जातं ते तथागत भगवान बुद्धाचं पवित्र स्थान महाबोधी महाविहार याच ठिकाणी हिंदू समाजाला त्या ठिकाणी का पुजारी म्हणून नेमलेला आहे, त्यांच्या ताब्यात हे विहार का देण्यात आलेला आहे, याच्या निषेधार्ह आणि ते बौद्धांच्या अखत्यारीत देण्यात यावं या मागणीसाठी हा या ठिकाणी ऐतिहासिक अनेक वर्षानंतर भूतो न भविष्यती असा नागपुरामध्ये एक शांती मार्च या ठिकाणी निघालेला आहे. मी या निमित्तानं नागपूरच्या सर्व बौद्ध जनतेला धन्यवाद देऊ इच्छेन की आपण तथागत भगवान बुद्धाने दिलेला शांतीचा संदेश, आम्हाला जगामध्ये युद्ध नको तर बुद्ध हवा, आज त्याचे प्रमाण या शांती मार्चच्या माध्यमातून या नागपुरात झळकलेले आहेत. ही केवळ एक प्रकारचं ट्रेलर या देशामध्ये लोकांना, जनतेला आणि देशाच्या सरकारला दाखवण्यासाठी आहे. ही शांत क्रांतीपूर्वीची शांतता, सरकारने आमचं आमचं धीर बघू नये या ठिकाणी आणि लवकरात लवकर बौद्ध धर्मियांचं धम्मस्थान त्यांच्या स्वाधीन करावं हीच मागणी घेऊन या ठिकाणी आम्ही आलो.